महाराष्ट्रातल्या जेनझीला स्वतःचं, राज्याचं आणि देशाचं भविष्य कसं दिसतं? पुणे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र अंडर कन्स्ट्रक्शन आहे का? ए आयपासून आपलं करिअर वाचवण्यासाठी काय करायचं? जात जनगणनेचा तिढा कसा सुटणार? या आणि अशा असंख्य विषयांवर थेट भाष्य करणारा एकमेव फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
भाऊ, आता जे उल्लेख झाला शेतकरी आंदोलनाचा, अ, या सगळ्या जी टीकेला सुरुवात झाली ती त्या बैठकीतून. एवढं मोठं आंदोलन उभं राहिल्यानंतर आपण त्या बैठकीला गेलात मुंबईला आणि तेव्हापासून मग तिथे कॉम्प्रोमाइज झालं का किंवा तिथे काय चर्चा झाली, या सगळ्या संदर्भाने पुन्हा मग सगळेजण बोलू लागले. तर मला जाणून घ्यायला आवडेल की तिथे नक्की काय घडलं, सरकारतर्फे काय मागण्या, म्हणजे तुम्ही तर तुमच्या वीस ते बावीस मागण्या घेऊन गेलाच होतात, पण सरकारने तिथे काय भूमिका घेतली, सरकार कुठल्या गोष्टींवर अडून बसलं होतं आणि तुम्ही कुठल्या गोष्टींवर अडून बसला होता?
पहिली गोष्ट तर आम्ही का गेलो हा पहिला प्रश्न आहे. पहिले आम्ही सत्तावीस पासून आंदोलन सुरू केलं. सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीसला आम्हाला मुंबईला मिटिंगला बोलावलं तर आम्ही गेलो नाही. कारण आम्ही म्हणतो आम्ही आंदोलनाचा सो पहिला दुसरा दिवस आहे, आम्ही काही येणार नाही, तुम्ही इथं आलो पाहिजे.
हं.
आणि मग एकोणतीस झाली, एकोणतीसला अठ्ठावीस पासून आम्ही न गेल्यामुळे सरकारनं आमच्यासोबत बोलणं बंद केलं. एकोणतीसला बारा एक वाजेपर्यंत कुठल्याही सरकारचा निरोप नव्हता आणि दिवसेंदिवस गर्दी थोडी कमी होत चालली होती आंदोलकांची. आणि त्याच दरम्यान कोर्टाचा आदेश आला पाच वाजून पंचावन्न मिनिटांना. आम्ही जसा आदेश आला का तुम्ही इथून रस्ता मोकळा करा, तसंच आम्ही जेल भरो आंदोलन केलं. जेल भरो म्हटल्यावर अर्धे अधिक कमी होऊन गेले लोक. पुन्हा राहिलेल्या लोकांची चर्चा सुरू झाली आणि तितक्यात धोधो पाऊस सुरू झाला. एवढा मुसळधार पाऊस आला का एकोणतीसची पूर्ण रात्र पाऊस पडत होता. तीस तारखेला म्हणजे आम्ही सगळे आंदोलक, म्हणजे आम्ही काही मोठं छेद टाकलं होतं ते आम्ही सगळ्या मंगल कार्यालयात हे केलं. त्यांना काही लोक मग मंगल कार्यालयात राहण्यापेक्षा सरळ सरळ घरी निघून गेले. सकाळी आम्ही पाहिलंय का त्या चर्चा दरम्यान मुंबईला आता हे सगळं वातावरण पाहून आता आपण मुंबईला गेल्याशिवाय पर्याय नाही, नाही तर आपलं आंदोलन थांबून जातं, हाती काहीच सापडत नाही.
बरोबर.
आणि मग मुंबईला जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. तितक्यात तरी सकाळी जर लोक आहे बा जास्त तर मग आपण थांबू. पण सकाळी लोकच नव्हते, दोनशे तीनशे लोक राहिले होते. म्हणजे तिथली भौगोलिक परिस्थिती.
हो.
आमच्या आंदोलनाचं पहिलं संकट पाऊस, दुसरं संकट कोर्ट, तिसरं संकट गाड्या भाड्यानं सांगितल्या होत्या, तालुक्यातून सगळे अपंग महाराष्ट्रातून आले होते, त्यांना परत जायचं होतं. दुसरी कुमक आम्ही बोलावली ठेवली होती, पण त्यांना पोलिसांनी येऊच दिलं नाही. ऐंशी ऐंशी किलोमीटर रांगा लागल्या होत्या चक्का जामच्या, त्याच्यानं आमचेच लोक अर्धे तिथं अडले, काही पोलिसांनी अडवले.
हो.
असे चार संकट आपोआपच उभे राहिले. जसं गनिमी कावानं आम्ही जे स्थळ निवडलं त्याच्यात आम्ही हासिल म्हणजे सक्सेस झालो, म्हणजे तिथं आम्ही एकदम व्यवस्थित वार केला. पण दुसरा वार पोलिसांनी केला, तिथं आम्ही थांबलो, फेल झालो. आता या सगळ्या याच्यामध्ये आपोआपच आंदोलन थांबलं आणि अशा वेळेस आम्ही ठरलो की नाही आता आपण आपण लगेच गेलो पाहिजे. पावसानं आणि या सगळ्या व्यवस्थेनं जर आपलं आंदोलन थांबत असेल तर आपण त्याचा आतापर्यंत झालेल्या आंदोलनाचा आपण फायदा घेतला पाहिजे. आणि मुंबईला गेलो, मुंबईत काय झालं, बंद दारात चर्चा झाली. म्हणजे आम्ही पण दहा जण, वामनराव चटप त्यांनी काही घेतले काय, नवलेनं घेतले काय, म्हणजे जे घरी बसून टोमणे मारणारे लोक ते म्हणतात की बाबा तुम्ही जायला पाहिजे नव्हतं. मग आता पावसात काय करायला पाहिजे? दोनशे लोक मिळून आंदोलन करायला पाहिजे, म्हणजे छातीवर गोळी घ्यायला पाहिजे, आम्ही चार पाच मराले मराले पाहिजे होतं, हे तुम्हाला तेव्हा शांत वाट वाटले असते. काही माहीत नाही तिथली परिस्थिती काय, कुठले काय, कशा पद्धतीची तिथे अवस्था होती, हे काही न पाहता त्यांना नागपूरहून जरांगे पाटील जसे तिथं बोलावतात तसे तुम्ही बोलावा. जरांगे साहेबांचं जातीचं आंदोलन आहे, तिथं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांना मराठी मुद्द्यावर आंदोलन केलं, तिथं तर बोलावायची गरज नाही, डायरेक्ट जी आर रद्द झाला.
हम्म.
म्हणजे ते भावनेतल्या मुद्द्याला एक वेगळ्या प्रकारची हे असतं. आणि येतं तर तुम्हाला माहीत आहे इथं ताकद कमी आणि युक्त्या जास्त लढून आम्ही ते आंदोलन सक्सेस केलं. आता अशा ह्याच्यात जे काही चर्चा झाली ती फार आम्हाला तेव्हा मग समाधानाची वाटत नव्हती, आताही फारशी वाटत नाही. पण सगळ्या चर्चेनंतर आम्हाला असं वाटलं का जे सरकार तारखेपासून पळत होतं, खरं मुद्दा काय, तारीखच सांगत नव्हतं. योग्य वेळी योग्य वेळी आम्ही म्हणायचे कोणत्या ब्राह्मणाला बोलावता, काशीचा बोलावायचा आहे का अधिक कुठला वाराणसीचा बोलावायचा तर बोलावा आणि तारीख निश्चित करा. असं करत असताना आखरी सरकार तीस तारखेवर आलं. आता तीस जून दोन हजार सव्वीस हेच का आठ महिन्यापर्यंत सरकार शेतकऱ्यांना काय करावं?
अनेकांचा तो प्रश्न आहे की एवढा आठ महिन्यानंतरची तारीख का घेण्यात आली सर?
बरोबर आहे. तर तुमचाही प्रश्न आहे, त्यांचाही प्रश्न आहे, हा तो समजदारीचा विषय आहे. मला एक सांगा, आता कर्ज भरावं लागते का तुम्हाला?
नाही.
म्हणजे आता कर्ज भरण्याची गरज नाही. आता गरज काय आहे की खिशात पैसे जे होऊन गेलं, जे आले नाही त्याला किमान खर्च पाण्याला खिशात पैसे पाहिजेत, ते सरकार काही प्रमाणात देत आहे, ते कमीच आहे, त्याच्यासाठी आंदोलन केलं पाहिजे. आता पहिले प्रश्न कसा आहे का आता जर माफ केलं असतं कर्ज, आता उद्या निर्णय घेतला असता तर कोणतं कर्ज माफ झालं असतं?
जे आधी घेतलेले आहेत आतापर्यंत.
दोन हजार चोवीस पंचवीसच्या अगोदरचं, म्हणजे चोवीस पंचवीस, तेवीस चोवीस, बावीस तेवीस आणि एकवीस बावीस आणि वीस एकवीस हेच माफ झालं असतं.
हम्म.
कारण आतापर्यंत रीतिरिवाज काय आहे, तीन चार कर्ज माफ झाले तर ते थकीत माफ झाले. आणि सगळ्यात जास्त संख्या कोणाची आहे अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याची? या वर्षीची. या वर्षीचा माफीत कधी बसणार आहे? एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला.
पुढच्या मार्च नंतर. हम्म.
त्याच्यानं सरकार समोरची तारीख घेऊन फसलं आहे. आम्ही नाही फसलोय, सरकार फसलंय. आता त्या तारखेचं आपण सोनं करून घेतलं पाहिजे, कारण ही तारीख जर आज माफ केलं असतं तर रनिंग कर्ज माफ झालं असतं का तुमचं? आता आम्ही माफ आम्ही थकीत कधी होतोय? एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला. आता आमचा आग्रह आहे का तुम्हाला हे चालू कर्ज माफ करावं लागेल, याची वसुली थांबवावं लागेल.
हो.
वसुली थांबण्याचा शासन निर्णय आला नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, त्याच्यात काय म्हटलं आहे का शेती निगडीत कुठल्याही पिकाचं कर्ज वसुली करू नये, एक वर्षाची मुदत स्टे दिलेला आहे. असं म्हटलंय का सक्तीची वसुली करू नये?
हं.
वसुलीच करू नये म्हणते. सक्तीचं तर सोडाच, साधी पण वसुली करता येणार नाही. म्हणजे हा शासन निर्णय लो त्या मॅनेजरपर्यंत गेला पाहिजे आणि तो जर ऐकत नसेल तर कलेक्टरला सांगितलं पाहिजे, त्याला घेरलं पाहिजे का शासन निर्णय ते वसुली थांबवावं लागेल, जे खाते होल्ड केलं जातं ते थांबवावं लागेल.
हं.
हे मोठं यश. याच्यात काय भेटलं माहिती आहे का तुम्हाला? एक तर माझ्या बँकेचा हिशोब आहे, मी ज्या बँकेचा अध्यक्ष आहे, वीस एकवीसला अठ्ठावीस कोटी रुपये थकीत आहे, एकवीस बावीसला छत्तीस का चौतीस कोटी थकीत आहे, बा तेवीस चोवीसला काहीतरी चाळीस कोटी आहे आणि चोवीस पंचवीसला एकशे चार कोटी आहे.
हे सगळं तुम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक अमरावतीचं सांगता.
आता आता अमरावती आता जे या वर्षीचं थकीत किती आहे तर सहाशे चार कोटी आहे.
हं. हं.
म्हणजे तीन वर्षातलं जेवढं थकीत नाही तेवढं या वर्षीतलं थकीत आहे. आणि सगळ्यात जास्त गरज कोणाला, कोणत्या शेतकऱ्याला? या वर्षीच्या, कारण अतिवृष्टी याच वर्षात झाली, कमी भाव याच वर्षात भेटले, त्याच्यानं या वर्षी कर या वर्षीतला शेतकरी कर्जमाफीत आला पाहिजे, ह्याच्यासाठी भांडणं गरजेचं आहे आणि तो लढा आम्ही उभारणार आहे.
हो.
ते सरकारला काही केलं तर त्याच्यासाठी आम्ही बाध्य करू, पहिली गोष्ट. दुसरं, सरकारनं काय म्हटलं, एकतीस तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत त्यापूर्वी आम्ही कर्जमाफी करणार. तारीखही भेटली आणि घोषणा झाली, कर्जमाफी करणार, म्हणजे घोषणा झाली का नाही झाली? आता घोषणा केली, तारीखही भेटली, एवढं सगळं जर आम्ही मिळवलं असेल आणि तरी अपयश म्हणत असेल तर हे कसं ते हत्ती आणला पण हत्तीसाठी चारा नाही आणला तुम्ही,
हं.
म्हणजे हत्ती आणला त्याचा काही आनंद नाही आहे, त्याचा चारा नाही आणला हो तुम्ही, ते कसं काय केलं तुम्ही? चहा आणला तुम्ही पण ते कपच आणला नाही तुम्ही. हे अशा पद्धतीच्या जे पद्धती आहे त्या ते जाणूनपूर्वीक आहे. काही लोक पैसे घेऊन किंवा त्याचे व्ह्यूज वाढवासाठी किंवा त्याच्या त्याला वेगळ्या पद्धतीचं भेटण्यासाठी ते करत राहतात, त्यांचं ते काम आहे. एखाद्या प्रमुख नेत्याच्या विरोधात बोललो म्हणजे आपोआपच त्याचं सगळी प्रसिद्धी भेटतं आणि त्याचंही सगळं दुकान चालतं, असाही काही प्रकार चालतं.
प्रसिद्धी मिळते.
त्याच्यानं त्या ह्याच्यावर मला वाटतं जाऊ नये, ते काही फार महत्त्वाचं नाही आहे. आम्ही प्रामाणिकपणे लढा उभा केला. आता दुसरं काय गोष्टी आहे का, थकीत कर्जदाराला, जुन्या आणि नवीन थकीत कर्जदाराला थकीत असल्यावर नवीन कर्ज भेटलं पाहिजे, हे मागणी आमची आहे. त्याच्यासाठी लढावं लागणार आपल्याला.
हो.
काय झालंय, कुठल्याही सरकारला आंदोलक पसंत नसतो, तो काही आवडीचा माणूस नाही आहे, तो न आवडीचा माणूस आहे आणि त्याला कशा पद्धतीनं खतम करायचं. तुम्ही जरी सरकारमध्ये असले तर तुम्ही हेच करणार की इसको साले को रुखा दो.
हं.
त्यासाठी मला वाटते पन्नास साठ कोटी आमच्यावर, आमच्या बदनामीसाठी सरकार लावेल. कारण आता खून करायची गरज नाही, लोक माणसाला मारायची गरज नाही, त्याला बदनाम करून सोडून दिला का तो मरण्यापेक्षाही फार जास्त त्याचं मरण होते. त्याच्यामुळं सरकार हे करत आहे व्यवस्थित.
बरोबर.
तुम्ही पाहिलं आहे, मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या पेजवरून आमचा हसताना फोटो काढला, पाठवला.
एवढा मोठा माणूस असं कटकारस्थान करणं असं आम्हालाही वाटत नव्हतं. आणि मग हे बरोबर नाही. देवेंद्र देवाभाऊसारख्या माणसानं असं करणं आणि एवढ्या चांगल्या चर्चा झाल्यानंतर, तोडगा निघाल्यानंतर ते असं करत असेल तर याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या का आम्हाला मुळापासूनच उखळाच्या तयारीत आहे. इथं शेतकरी नेता उभाच राहिला नाही पाहिजे, राहिला तर त्याला खतम केला पाहिजे, अशी एक एकंदरीत धारणा आहे. आणि शेतकऱ्याच्या आंदोलनाला बदनाम करायचं, बदनाम केलं म्हणजे डबल आंदोलन होणार नाही.
बरोबर.
डबल आंदोलन झालं नाही तर मग मेल्याशिवाय पर्याय नाही, पुन्हा आत्महत्याकडे.